हे सगळ्या जगामधले लोक हे विष्णुमय आहेत, warkari विष्णूला मानतात आणि म्हणून जर आपण त्या परमेश्वराला आपण मानत असू तर प्रत्येकाच्या जीवामध्ये विष्णू आहे अशा भावनेनं, देव आहे अशा भावनेनं आपण सगळीकडे पाहिलं पाहिजे. आणि त्याच्यात जर तुम्ही भेदभाव करणार असाल तर ते अमंगळपणाचं लक्षण आहे. भारतीय संविधानाच्या samata या मूल्यामध्ये ज्याप्रमाणे भेदभाव करणं याला विरोध केलेला आहे, भेदभाव करणं हे निषिद्ध मानलेलं आहे, तसंच warkari संप्रदाय सुद्धा कुणालाही जातीवरून, कुणालाही धर्मावरून, कुणालाही पंथावरून, कुणालाही प्रांतावरून, कुणालाही भाषेवरून जर भेदभाव करत असेल तर ते अमंगळपणाचं लक्षण आहे असं भारतीय संविधान सांगतं. आणि तेच warkari संप्रदाय सांगतो, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म. आणि म्हणून आमच्या warkari संतांनी सांगितलंय की जातीवरून धर्मावरून भेदभाव करू नका. यारे यारे लहान थोर भलते याती नारी नर, स्त्रियांना तर विशेष अशा प्रकारचा सन्मान दिलेला आहे. आपलं भारतीय संविधान तर इतर देशातल्या संविधानापेक्षा महिलांना जास्त महत्व देतं. अमेरिकेच्या संविधानापेक्षाही आपलं संविधान चाजर साहेब जास्त महत्वाचं आहे. अमेरिकेतल्या लोकांना, महिलांना तिथला मतदानाचा हक्क मिळण्यासाठी जवळजवळ 27 वर्ष संघर्ष करावा लागला. पण विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आम्हाला दिलं, ज्या दिवशी 26 जानेवारी 1950 ज्या दिवशी संविधान लागू झालं त्याच दिवशी इथल्या महिलांना मतदानाचा हक्क मिळालेला आहे. आम्ही अमेरिका फार पुढारलेली म्हणतो, अमेरिका आम्ही फार प्रगत आहे अशा प्रकारचे म्हणतो, पण आजही 21व्या शतकामध्ये अमेरिकेची राष्ट्राध्यक्ष महिला होऊ शकलेली नाही. पण विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला जे संविधान दिलं त्या संविधानाने इथल्या प्रत्येक महत्वाच्या पदावर बसण्याचा मान महिलांना मिळाला. इथलं सर्वात महत्वाचं पद आहे राष्ट्रपती पद, पण त्या पदावर सुद्धा एक महिला, दोन महिला बसल्या. पहिला आमच्या महाराष्ट्राच्याच होत्या, कोण साहेब? प्रतिभाताई पाटील, पण याच्यावर बसू शकल्या. दुसरं पद आहे आपलं पंतप्रधान पद, त्या पंतप्रधान पदावर सुद्धा एक महिला बसल्या, इंदिरा गांधी. बघा ते तुमचंच कीर्तन चालू आहे सगळं, इंदिरा गांधी. आणि असल्या खतरनाक पंतप्रधान साहेब की इंदिरा गांधी अशा खतरनाक पंतप्रधान, ते पाकिस्तान असं मध्ये मध्ये कागाळ्या करते, इकडून बॉम्ब टाक, तिकडून हल्ला कर, तिकडून हे. इंदिरा गांधीनं पाहून घेतलं, पाहून घेतलं, नुसतं सर्जिकल स्ट्राईक नाही केलं, ते सिंदूर बिंदूर काही नाही करत बसल्या. त्या पाकिस्तानला असा झटका दिला की एका पाकिस्तानचे दोन तुकडे करून टाकले. कशामुळे करू शकल्या त्या? कारण विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना जो अधिकार दिला त्यामुळे त्या पंतप्रधान पदावर बसू शकल्या. आज अनेक महिला या वेगवेगळ्या राज्याच्या मुख्यमंत्री झालेल्या आहेत, आपल्या राज्यामध्ये अनेक मंत्री झालेले आहेत. ही आमच्या संविधानाची ताकद आहे. आणि म्हणून संविधानामध्ये samata मूल्य आहे, जेंडर इक्वॅलिटी पासून ते सगळ्या इक्वॅलिटी या आपल्याला दिसतात. त्याच्यानंतर आमचं दुसरं महत्वाचं मूल्य आहे, काय मूल्य आहे की स्वातंत्र्य.
warkari संप्रदायाच्या अगोदर असं कीर्तन करण्याचा श्यामसुंदर महाराजांना, आमच्या कार्तिक महाराजांना अधिकार नव्हता. पण संतश्रेष्ठ नामदेव महाराजांनी कीर्तन ही परंपरा सुरू केली. या बाजूला 5-25 टाळकरी आणि त्या बाजूला 5-25 टाळकरी कीर्तन करत असताना त्याला आपलं मत मांडण्याचा अधिकार दिला आणि सांगितलं सकळासी येथे आहे अधिकार, सगळ्यांना इथे अधिकार आहे, अशा प्रकारची भूमिका मांडली. याच्यातून आपल्याला स्वातंत्र्याची भूमिका दिसते. मग कार्तिक महाराज 700 वर्षापूर्वी आपले चोखोबा महाराज लिहू शकले. काय लिहू शकले? त्यांच्यावर झालेल्या अन्यायाची आपल्याला आता माहिती मिळते. जर हे अभंग नावाचा प्रकार नामदेव महाराजांनी निर्माण केला नसता आणि आपल्या मनामधल्या भावभावना व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य तत्कालीन अशा प्रकारच्या बंधनात अडकलेल्या समाजाला दिलं नसतं तर आमचे चोखोबा महाराज कधीच सांगू शकले नसते की मला मारहाण झालेली म्हणून. धाव घाली विठू आता चालू नको मंद, बडवे मज मारिता ते काय वायसा अपराध. इतकं स्वातंत्र्य. नव्हे त्यांचा मुलगा तर देवाला सुद्धा त्या ठिकाणी जाब विचारतो, देवा अरे सगळ्या प्रकारच्या तू जाती निर्माण केल्यास आणि आम्हाला असं बाहेर निर्माण ठेवलंस. तुझे काही भक्त ही त्याची जवळ जाऊन पूजा करू शकतात, त्याला नैवेद्य दाखवू शकतात, त्याच्या जवळ जाऊन पूजा करू शकतात, आणि मला मात्र तू म्हणतोस की ममे अंश जीव लोके जीवभूत सनातन हा, या सगळ्यातली सगळी लेकरं ही माझा अंश आहे असं देवा तू म्हणतोस. मग आम्ही कुणाचे अंश आहोत? माझ्या बापाला का मध्ये जाता येत नाही? आणि सगळी माणसं जेवल्यानंतर माझ्या बापाला उष्ट्या पत्रवाळ्यावर का जगावं लागतं? अशा प्रकारचा सवाल करून तो चोखामेळा थांबत नाही. उलट चोखामेळा सांगतो, देवा तो अशी पक्षपातीपणाबद्दल वागल्याबद्दल चोखामेळा देवाची लाज काढतो. काय म्हणतो चोखामेळा? आमुची केली हीन याती, तुझ ना करे श्रीपती, जन्म गेला उष्टे खाता आणि लाज नये तुझ्या चित्ता. अशा प्रकारच्या मनातल्या भावना व्यक्त करण्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे संतांनी दिलं आणि त्याचंच समावेश आपल्याला संविधानामध्ये झालेला दिसतो. आणि शेवटचं मूल्य आहे बंधुत्व. आपण वारीमध्ये पाहतो कुणी कोणाची जात विचारत नाही, कुणी कोणाचा धर्म विचारत नाही. याच अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये तुकाराम महाराज सांगतात, काय सांगतात? कोणाही जीवाचा न घडो मत्सर, कोणत्याही जीवाचा मत्सर घडू नये ही पूजा आहे. आणि या पूजेचं तंत्र तुकाराम महाराज सांगतात की कोणाही जीवाचा न घडो मत्सर. इथं फक्त माणसाचा म्हटलं नाही तर जीवाचा म्हटलाय, किती बंधुत्व असेल. आणि हे पूजन म्हणतात वर्म सर्वेश्वर पूजनाचे. इथं विठ्ठलाच्या नाही म्हटलं, महादेवाच्या नाही म्हटलं, येशूच्या नाही म्हटलं, अल्लाच्या नाही म्हटलं, तर सर्वेश्वर. का? कुणाचा ईश्वर अल्लाह असू शकतो, कुणाचा येशू असू शकतो, कुणाचा बुद्ध असू शकतो, कुणाचा विठ्ठल असू शकतो, कुणाचा विष्णू असू शकतो. ज्याचा जो विठ्ठल असेल त्याच्या पूजेचं वर्म काय असेल तर कोणाही जीवाचा न घडो मत्सर. याच्यामध्ये आपल्याला बंधुत्वाचे शिक्षण शिकवण दिसते. शेवटच्या चरणामध्ये तर बंधुत्वाचा सर्वोत्कृष्ट आविष्कार दिसतो. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे येह, तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख भोग जीव पावे. या देहामधल्या पायाला ठेच लागली तर जशी हाताला वेदना होतात, डोळ्याला वेदना होतात, तसं काश्मीरमधल्या माणसाला जर दुःख झालं, तिथल्या माणसाला त्रास झाला तर आम्हाला महाराष्ट्रात दुःख झालं पाहिजे. उत्तर प्रदेशमधले कोणाला जर त्रास झाला तर आम्हाला दुःख झालं पाहिजे. असा एक संघ हा देश राहिला पाहिजे, अशी भूमिका संत मानतात आणि तीच भूमिका आमचं संविधान मानतं. आणि म्हणून हाच विचार samata, swatantrya, बंधुत्वाचा विचार, या मानवी मूल्यांचा विचार संतांनी कसा या आपल्या साहित्यामध्ये मांडलेला आहे आणि त्याचंच प्रतिबिंब कसं संविधानामध्ये उमटलेलं आहे हे सांगण्यासाठी 7 वर्षापूर्वी या सर्व मंडळींनी मिळून संविधान samata dindi सुरू केली आणि त्या दिंडी करण्यासाठी आज आदरणीय सकपाळ साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, त्याबद्दल त्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि या samvidhan samata दिंडीच्या या सर्व उपक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं, भविष्यातही उभं राहावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सहज महाराजांनी अभंग म्हटला आणि मी माझं कीर्तन करून घेतलं. धन्यवाद.